पाकिस्तानात सलमान खान पार्क करत आहे का बाईक? कराचीमधील व्हिडिओ व्हायरल. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याने प्रत्येकाचं मन दुखावलंय. सोशल मीडियावर सध्या फक्त आणि फक्त पहलगामची चर्चा आहे. कोणी बावीस एप्रिलशी संबंधित व्हिडिओ पाहून अस्वस्थ होतो आहे, तर कोणी भारत सरकारकडे दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी करतो आहे. आणि याच दरम्यान पाकिस्तानमधून समोर आलेला अनेक वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओ पुन्हा चर्चेत आला आहे. काही वर्षापूर्वी हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला होता. यामध्ये दिसणारी व्यक्ती हुबेहूब बॉलिवूड अभिनेता सलमान खानसारखी दिसत आहे. हा व्हिडिओ पाकिस्तानच्या कराचीचा आहे. या व्हिडिओमध्ये सलमान खानचा हमशकल एखाद्या बाजारात आपली गाडी पार्क करताना दिसतो आहे. ही व्यक्ती केवळ दिसायला सलमान खानसारखी नाही, तर केसांच्या स्टाईलपासून ते सर्व काही बॉलिवूडच्या भाईजानशी जुळणारं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ समोर येताच अनेक लोक फसत आहेत. जेव्हा हा व्हिडिओ समोर आला तेव्हा सलमान खानचे चाहते हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होते की व्यक्ती नेमकी आहे कोण. लोकांनी ही व्हिडिओ सलमान खानला टॅग करून हा प्रश्नही विचारला होता की तो कराचीत काय करतो आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.